खाली जाऊन बसू. ऐ.
कुठल्या शाळेची सहल आहे?
गरुडेश्वर.
कुठे आलं गरुडेश्वर?
इगतपुरी, नाशिक.
कसं वाटतंय तुम्हाला नवीन वर्षानिमित्त?
मस्त वाटते.
छान वाटतंय का? नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
खूप अ, चांगला निर्णय घेतला तुम्ही नवीन वर्षानिमित्त त्यांना शिवनेरी किल्ल्यावर, ज्या ठिकाणी शिवबांचा जन्म झालेला आहे, त्या ठिकाणी आणले.
हो.
कसं वाटतंय बाळांनो? एकदा नारा करायचा, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? Well done, thank you.
एक गाणं म्ह- म्हणू का? दोन मिनिटाचं.
वा वा, म्हणा ना, म्हणा.
ए धन्य धन्य तो राया. एका ताला सुरात म्हणा, अं, चार पाचच ओळी म्हणा. One two three start.
धन्य धन्य तो राई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तो राई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला. होती मुद्राची सत्ता त्यावेळी, दुसऱ्यांना नव्हता ओवाळी, आल्या बहिणींना संकट काळी, नव्हता कैवारी कुणी त्यावेळी. म्हणे जिजाईचा अंत कधी होईल, म्हणे जिजाईचा अंत कधी होईल त्याचा अंत, करी विनंती आई शिवानीला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
उंच.
माता धावून.
वा वा, खूप खूप.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की
भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, हर हर
जय शिवाजी. महादेव, महादेव.
हर हर.
वा, खूप भेटून आनंद झाला आणि खूप छान.
धन्यवाद.
तुमच्यासाठी एकदा क्लॅप. काय
Thank you sir.
चला.